तेव्हा आता या सगळ्या प्रकरणात पुढे नेमकं काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे महाराष्ट्राशी निगडीत, पण आहे नवी दिल्लीतून. chhatrapati shivaji maharaj आणि साहित्यिक कुसुमाग्रजांच्या नावावरून दिल्लीतल्या JNU विद्यापीठात अध्ययन केंद्र सुरू करण्यात आली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत या दोन्ही केंद्रांचा उद्घाटन सोहळा पार पडला. मात्र या सोहळ्यादरम्यान एका विद्यार्थी संघटनेनं कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. पण असं का घडलं, हे निदर्शन करणारे नेमके कोण होते आणि त्यांना Fadnavis आंनी काय उत्तर दिलं याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
JNU मध्ये chhatrapati shivaji maharaj सामरिक अध्यासन केंद्र आणि kusumagraj मराठी अध्ययन केंद्राचा उद्घाटन सोहळा पार पडला. प्रमुख अतिथी होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. मात्र याच कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं. हे कार्यकर्ते होते student federation of India संघटनेचे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सुरू झालेल्या अध्यासन केंद्राला विरोध दर्शवला.
किसी भी हिस्से में जाना हमारा संवैधानिक अधिकार है. वहां पर जाके अगर आप बोलोगे कि आपको सेम बस मराठी और हिंदी बोलनी पड़ेगी, वो सारे बाकी देश के जितने भी राज्य के लोग आते हैं उन सबके साथ नाइंसाफी है.
जे फाशीवादी ताकद आहे Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे, ज्यांच्या राजकारणामध्ये खूप नफरत गर्दी झालेली आहे, अशा फाशीवादी लोकांना जे डिसेंटला पण नाही मानत, अशा फाशीवादी लोकांना जे नफरत गर्दी फैलवतात ह्यांना JNU सारख्या जागेत काही जागा नाही आहे. आणि आमचा विरोध प्रदर्शन करायला इथे आलेलो आहे. आम्ही आमचा विरोध टाकायला इथे आलो आहे की असं नफरत गर्दी ज्यांच्यामुळे समाजात जहर घोळतं, ज्यांच्यामुळे लोक रोज मरताय, ह्यांना JNU मध्ये काही जागा नाही.
पण शिवरायांच्या नावाने सुरू करण्यात येणाऱ्या केंद्राला विरोध करण्याचा अधिकार SFI ला कुणी दिला असा सवालही उपस्थित होतोय. मात्र कार्यक्रमादरम्यान खुद्द Fadnavis आंनीच या सगळ्या प्रकाराचा समाचार घेतला.
आम्हाला इथली आताची शांती माहिती आहे, आधीची शांती माहिती आहे, पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची ॲलर्जी आहे, पण असे लोक बोटावर मोजण्या इतके आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला, आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल. कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही.
भाजप प्रवक्ते keshav upadhyayंनीही हा डाव्यांच्या विद्यार्थी संघटनेचा छुपा अजेंडा असल्याचा आरोप केला.
ही तीच मंडळी आहे ज्यांनी देश के तुकडे होंगे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या होत्या. ही तीच मंडळी आहे ज्यांनी डाव्यांच्या urban naxal, कट्टर नक्षलवाद्यांच्या विरोधात जो कायदा केलाय त्याला विरोध करताय. आणि म्हणून हे खरी मंडळी, हा त्यांचा खरा चेहरा आहे.
जो देशाच्या विरोधात आहे, देशाच्या चांगल्या कामाच्या विरोधात आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा अध्यासनाच्या उद्घाटनालाही ते आज विरोध करतात.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय. याच मराठीची दोन केंद्र maharashtra बाहेर उभी राहत आहेत. महाराष्ट्राचं दैवत असलेले शिवराय आणि साहित्यातले ज्ञानपीठ kusumagraj यांची नावं त्यांना देण्यात आली आहेत. हे पाहूनच काही जणांना ॲलर्जी झाली, पण तरीही मराठीचा झेंडा दिल्लीतही डौलाने फडकत राहील यात काही शंका नाही. Bureau report, ABP Majha.